महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे.
तुझ्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्यासाठी, पोषणासाठी तुला दरमहा 1,500 रुपये म्हणजे वर्षाला 18,000 रुपये देण्याचा निर्णय तुझ्या या भावाने घेतला आहे.
लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्याच्या तारखेत मुदतवाढ करण्यात आली आहे. 31 ऑगस्ट 2024 पर्यंत आता इच्छुक लाभार्थींना अर्ज करता येणार आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून महिलांनी लाडक्या बहीण योजनेसाठी आपली नावं नोंदवली आहेत. अनेक महिला अजूनही अर्ज करण्यासाठी इच्छुक असल्याचं लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी याबाबतची दखल घेतली. अर्ज भरण्याच्या शेवटच्या तारखेत मुदतवाढ करण्याचा निर्णय यावेळी त्यांनी घेतलाय. राज्यभरातून लाडकी बहीण योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. या योजनेची अंदाजित लाभार्थी संख्या 2 कोटी 45 लाखांवर पोहोचली आहे. यामध्ये 40 ते 30 वयोगटातील महिलांनी सर्वाधिक म्हणजेच 9,82,119 अर्ज भरलेत, तर 21 ते 30 वयोगटातील मुलींनी 7,11,111 अर्ज भरलेत. लाडकी बहीण योजनेच्या एकूण अर्जदारांपैकी 25,86,805 अर्जदार या विवाहित महिला आहेत, तर 2,49,713 अविवाहित आहेत. 1,15,545 अर्ज विधवा महिलांनी भरलेत, तर 11,005 च्या घटस्फोटित महिलांनी अर्ज भरलेत.
योजनेला मिळणारा प्रतिसाद पाहून आणि नाव नोंदणीसाठी झालेली गर्दी पाहून आम्ही अर्ज भरण्याची मुदत वाढवून 31 ऑगस्ट केली आहे. म्हणजे ज्या भगिनी 31 ऑगस्टला देखील नोंदणी करतील त्यांना देखील जुलै महिन्यापासून लाभ देण्यात येणार आहे.
मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेनंतर महिला वर्गात मोठा उत्साह आहे. Soni Magar, ABP Majha digital.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.